रसिक हो नमस्कार. निसर्गोत्सव सहर्ष सादर करत आहे वेध सृष्टीचा या आपल्या पर्वातला पुढचा भाग, डोंगर. अवघ्या चराचर सृष्टीला आपल्या कुशीत घेऊन अवकाशात संथलयीत फिरणारी पृथ्वी जणू सूर्याची लेक, आपल्या अंगाखांद्यांवर वाढणाऱ्या लेकरांची जीवनदात्री. आणि ह्या पृथ्वीच्या अनेक लेकरांमधलं एक लेकरू म्हणजे डोंगर. ह्या डोंगराची अनेक रूपं आहेत. हिमालयासारखे उत्तुंग भव्य रूप, तर कधी सह्याद्रीसारखं विस्तीर्ण आणि कणखर रूप, तर कधी एखाद्या गावाबाहेरचा एकांडा शिलेदार. अशा ह्या डोंगराच्या सान्निध्यात अनेक गावं सुखाने नांदत असतात. हा डोंगर वेगवेगळ्या रूपात माणसाच्या जीवनाचा अविभाज्य घटक होऊन राहतो. कधी तो गावाच्या पाठीशी भक्कमपणे उभा असलेला पिता वाटतो, तर कधी माणसांच्या प्राण्यांच्या मुखी घास घालणारा, गावाची तहान भागावी म्हणून मेघांना अडवणारा अन्नदाता वाटतो. तसा काही वेळा भोळ्या भाबड्या आदिवासींसाठी तो डोंगूर देव असतो. डोंगराच्या भोवताली जशी अनेक गावं वसतात ना, तसं डोंगरावर देखील एक गाव नांदत असतं. असंख्य वृक्षवेलींचं, पशुपक्ष्यांचं, कीटकांचं, पायतळीच्या गवतापासून ते महाकाय वृक्षांपर्यंत सारेच त्याच्या अंगाखांद्यावर सुखेनैव डोलत असतात. असंख्य जीवमात्रांचा तो आश्रयदाता असतो. ह्याच डोंगराच्या कुशीतून नदी जन्म घेते. ती डोंगरकड्यावरून झेपावत धरतीच्या कुशीत विसावेपर्यंत वडिलांच्या मायेने हा डोंगर तिची पाठराखण करतो. आपले बाहू पसरून तो स्वागत करतो सजल घनांचं आणि मग त्यांच्या जलवृष्टीत अवघी धरा नाहून निघते, फुलते, फळते आणि अवघ्या सजीव सृष्टीचं मातृत्व पेलते. या डोंगराचं अजून एक रूप एखाद्या कविमनात आकार घेतं. जमिनीवर उभे राहून या डोंगराकडे बघताना जणू एखादा तपस्वी ध्यानस्थ बसला आहे असा भास होतो. आपल्या कुशीत ही धरा सुखात राहावी म्हणून विश्वशांतीचं दान मागणारा हा हठयोगी एका वेगळ्याच रूपात आपल्या मनात साकारतो.
हा इथे तपाचरणास जणू ध्यानस्थ उभा डोंगर, हा इथे तपाचरणास जणू ध्यानस्थ उभा डोंगर. ओघळे शुभ्र जलबिंदूंची जपमाळ कशी झरझर. हा इथे तपाचरणास जणू. गगनाला जाऊन भिडतो याचा निळा सावळा माथा. सघन स्वरातून पवन गातसे तीच चिरंतन गाथा. हा इथे तपाचरणास जणू. व्यापून धरेला अवघ्या राहे याचे पद्मासन. आजानु बाहू दूर पसरले मिटलेले लोचन. हा इथे तपाचरणास जणू. विश्वशांतीचे दान मागतो हा हठयोगी खरा. भयमुक्त रहावी कुशीत याच्या अशी सदोदित धरा. हा इथे तपाचरणास जणू ध्यानस्थ उभा डोंगर. ओघळे शुभ्र जलबिंदूंची जपमाळ कशी झरझर. हा इथे तपाचरणास जणू ध्यानस्थ उभा डोंगर. ध्यानस्थ उभा डोंगर. ध्यानस्थ उभा डोंगर.